Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसेच सगळेजण?
आजी बस चाल.
हो ग, सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. सकाळचे वाज खोकी आली ग बाळाला माझे अजून. सकाळचे वाजले सव्वा नऊ आणि मी विरांशकडे आलेली आहे.
याला बोलू काय?
हां, बॉलू करायचा. गुड मॉर्निंग कर सगळ्यांना.
अच्छा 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 अच्छा.
हे ना, ऐक ना, गुड मॉर्निंग कर सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हण. आज स्कूलला, आज विरांशच्या स्कूलला सुट्टी आहे.
आली का? आता चाली कर. आता चाली करायची.
आज काय करायचं?
दोन्ही आली आजी करायची.
हो का, बरं. मला कळलंच नाही तू काय बोललेलं.
अच्छा.
असं असं करायचं ग आजी.
असे असे करायचं असतं ग. अस ओके ओके.
आणि
आळी ओगो बाई, अशी अशी करायची.
आळी करायची त्याला
बर, ही हेला आहे बघा, अशी हां, अशी हळू करायची.
पकड. काटली आणते मी.
कशाला ताटले आणायचं म्हणू? लागलं ना बघ हे.
काय लागलं?
हे बघा, आत्ता रसिका गेलेली आहे. साडेनऊ वाजलेत आणि पाऊस बारीक बारीक येतो म्हणून ॲटोनी गेली.
दादू
हां,
दादू
डॅडू आधीच गेला बाळा, डॅडू नऊलाच गेलाय. मी आल्यानंतर डॅडू गेला लगे. आणि निनांश ना नाक गळते आणि खोकला वाढलेला आहे विरांचा. क्लायमेटच असं आहे, त्याच्यामुळे काय करणार ना. विरांश नाक पुसत होते. क्लायमेटच असं सारखं चेंज, सारखं भुरूभुरू पावसामुळे विरांचा खोकला पुन्हा वाढलेला आहे. काळजी घ्यावी लागते. रसिका गेली.
चिरुका मोरुका.
तुम्हाला दाखवते पाऊस. पाऊस पाऊस कशा आला, पाऊस कशा आला दाखवू आपण आता. विरा गॅलरीतनं दाखवते. बारीक भुरूभुरू चालूच आहे. हे बघा, असून सुद्धा टू व्हीलर असून सुद्धा काय उपयोग नाही, तिला जायला एक तास लागतो. आणि सकाळी एवढी ट्रॅफिक असते, ट्रॅफिक असली की अजून वेळ लागतो.
कधी केले ह्याची ह्याची तोंड बघ.
त्याच्यामुळे काय ना बाळा, अरे बापरे, काय केलं तू?
तोंड केलंय मी.
विरांशने विरांशने काय केलंय?
तोंड.
चष्मा कधी माझा फिट्ट करून आणतील आबा, काय माहीत आता. आबांना सांगावं लागेल. चला चला नीना, कम here.
हा.
तुला भुकी नाही लागली का बर?
आजी बालू खेळायचा.
ओ ग राजा, बालू खेळू ना बाळा. हे पाय विरांशला इथं मी काय केलेलं आहे, थालपीठ थालपीठ केलेलं आहे.
माझं काय आहे? काय कुंभलं आहे का?
रसिकाने काय केलं होतं, असं भिजूनच गेली होती, तिंबून गेली होती थालपीठाचं. आणि विरांशला ना आता नाश्ता ना देते. आणि हे पहा, हे वेखंड आहे जरा वाटीमध्ये. ओ डॉल्फिश आहे, अरे बापरे डॉल्फिश. तर हे वेखंड आहे ना वाटीमध्ये गरम करते पावडर, वेखंड पावडर. हे पहा, त्याला चमच्यान जरा त्याला कोमट कोमट आहे ना वेखंड पावडर अशी गरम करते चांगली रटरट रटरट. आणि विरांशला छातीला पाठीला लावते जरा डोक्याला. त्याचं ना सर्दी वाढतच चालली, कमीच होत नाही, सारखं चालू आहे क्लायमेटनुसार. ह्या जरा गरम करते आणि इकडं थालपीठ पण होतं आहे. मी काय त्याला जास्त तूप बीप काय लावणार नाही, देणार नाही घालून, कारण का तूप तेल आणि पण होतोय. चला तर हे बघा आता वेखंड पहिला तर छातीला पाठीला सगळं लावती. कालच आणलेली पावडर रात्री ह्यांनी आणून दिलेली रसिकाला. रसिकाच्या लक्षात आलं आणि पप्पांना मग फोन केला तिने. आम्ही ना विरांश लहान होता त्यावेळेस नेहमी लावत होतो वेखंड पावडर. त्यावेळेस पण त्याला असं सर्दी बिर्दी व्हायची, लहान होता. ननू चला गरम झाले आता वेखंड पावडर. हे बघा एवढं चांगलं थालपीठ केलं विरांशसाठी. आणि विरांशनी काय खाल्लं नाही, नको म्हणतो, त्याच्या तोंडाला चव नाही. मी काय केलं मग शेवटी, हे पहा तांदळाचं पीठ आहे ना, थोडंसं दही, एक चमचाच दही घेतले, जास्त घेतलेलं नाही आहे, घरचंच दही असल्यामुळे घेतलं. आणि त्याच्यामध्ये लसूण आणि मीठ टाकलं, लसूण चांगलं ठेचून घातला आणि मीठ टाकलेलं आहे. आता बघू थोडी कोथिंबीर घालावं म्हटलं, पण लगेच काय म्हणतो दातात अडकलं दातात अडकलं, किरकिर चालू करतो. बघू आता अगदी बारीक करून घालावी. तर हे थोडं पाच दहा मिनटं ठेवून हे जे मी थोडेसे त्याला असे छोटे छोटे डोसे टाईप करते. काय काय तर पोटात जायला पाहिजे ना त्याला, ना तोंडाला चव नाही आहे. आणि ते कसं थालपीठला मी म्हटलं तेल तूप नको वापरायला, तेल तुपाने काय होतं पुन्हा त्याचं खोकला वाढेल म्हणून नाही केलं. तर बघा तुम्ही खाल्लंच नाही. तर आता मी बनवते त्यासाठी खायला. आणि विरांश काय करतो बघा, विरांश आमचा अगोबाई रिमोटचं या रिमोटचं असेल त्या रिमोटमध्ये कसं घालतो बघा. बघू चालू होतं का बघू बरं. हे पहा शेवटी मी असं कांदा टमॅटोसारखं उत्तप्पासारखं क केलं आहे विरांशला. य ग य ग राजा, किरकिर नाही करायची. विरांशला खायला केलं आता मी उत्तप्पासारखं. तर विरांश आता उत्तप्पा खाणार आहे. हम्म त्याची चिडचिड वाढलेली आहे सर्दीमुळे चिडचिड. काय काय ना माझ्या राजा. हे बघा सकाळचे अकरा वाजले आणि ह्यांनी मला औषध आणलं. मी नाश्ता केला आणि मला औषध आणलं खोकल्याचं.
हे बघा, हे खोकल्याचं औषध मी आणलेलं आहे, ब्रो झिडेक्स. मला खोकला रात्री ना झोपल्यानंतर एवढं ढास लागते, एवढा खोकला येतो, म्हणजे एकदाच येतो, तर झोपेतनं उठत होता असं झोप खोकला यायला लागला. तर आता मी नाश्ता केला आहे, थालपीठ, तेच विरांचं थालपीठ खाल्लं आणि आता मी घेते थोडंसं औषध. हे बघा विरांश कसं खेळतो बघा आमचं. कुठे गेलं कुठे गेलं, गाडी उलटी पालटी त्याची गाडी. हे बघा विरांशला टी व्ही लावून दिला आहे आणि विरांशला खायला काय दिलं बघा, काय दिलं बघा, काय दिलं आहे नीनाला खायला? पपई, पपई दिली, पपई दिसली का तुम्हाला? निनांशला पपई दिलेली आहे आणि विरांश पपई खात बसला आहे. नीट खावी, नीट खावी वीरा, नीट खावा, नीट खावा. ते अजून गोड नाही पपई, अशी गोड चांगली पिकलेली नाही आहे. आजकालच्या पपया चांगल्याच मिळत नाही बा, काय तरी आपलं पहिला ना हे विलायतीचं काय काय कोणास ठाऊक पपई, पहिला देशी पि पपई असायचे बघा, ते गोडसर असायच्या, छान असे पिवळसर झाले ना गोडसर लागायच्या, ह्या गोडच नाहीत. चला आता हे बाकीचं किचन ओट्यावरचं सगळं आवरते मी. चला आता बघा दुपारचे वाजलेले आहेत, पाच वाजलेले आहेत आणि बारीक बारीक पाऊस आहे का काय, हां बरोबर वाटतो पाऊस ना. आणि आमचं चहा पाणी झालेलं आहे, विरांश उठलेला आहे, चहा पाणी झालं आहे आमचं. हे बघा प्राजक्ता आलेली, दुपारीच आलेली प्राजक्ता, पण विरांश झोपलेला होता त्याच्यामुळे काय व्हिडिओ काढलेला नाही, मी काही व्हिडिओ काढलेला नव्हता. म्हटलं चला आता व्हिडिओ काढूया, सगळ्यांचा सगळ्यांचं झालेलं आहे, विरांचं दूध पिऊन झालेलं आहे. चला आता मी थोडंफार आवरते. चला मग तर माझं पण थोडंसं बघा ते चष्मा एवढा लूज झालेला आहे, ते करायचं आहे घट्ट. चला मग एवढं आवरते भांडे, मग पुन्हा भेटते. हे पहा मी घरी आली आहे आणि घरी येऊन झालेलं आहे मला पाऊण तास झाला असेल, अर्धा पाऊण तास. विरांशला मी इकडं आणली होती, आता विरांशला येऊन विनायक घेऊन गेलेले आहे. आता फ्रेश झाली मी आणि आता बघते स्वयंपाकाचं काय करायचं ते. आणि हे पण आज दिवसभर घरीच होते, ह्यांना बरं नाही आहे, सर्दी अंग दुखत होतं, <clears throat> सगळ्यांना सर्दी झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.